नमस्कार. शेवटी भानुशाली आणि अभिने त्या संकर्षणला चांगलाच धडा शिकवलेला असतो. भानुशाली संकर्षणला म्हणतो, लाज नाही वाटत तुम्हाला? तुम्ही एक डॉक्टर आहात म्हटल्यावरती तुमचं कर्तव्यच आहे पेशंटचा जीव वाचवणं. तुम्ही ऑपरेशन थिएटरमधून मुद्दामून बाहेर का येता? का तर तुमच्या बायकोचा जीव गेलाय म्हणून. पण किती वेळा सांगायचं, तुमच्या बायकोचा जीव आकाश महाजन यांच्यामुळे गेला नाही, तो एक अपघात होता, तरीसुद्धा तुम्ही असं वागता. अहो, जिने हे सर्व केलंय त्या बाईला शिक्षा द्या ना. उगाचच तुम्ही आकाश महाजन आणि भूमी महाजन यांना वेठीस का धरताय? खरं सांगायचं तर मला तुमचं हे वागणंच पटत नाही आहे. तेव्हा लगेच संकर्षण बोलतोय, कोण आहेस कोण तू? आणि मुळात माझ्याशी का बोलतोयस? तुझी लायकी तरी आहे का माझ्या समोर उभं राहायची? तेव्हा लगेच अभि बोलतो, आवाज खाली ठेवायचा, आम्ही तुमच्यावरती तक्रार सुद्धा दाखल करू शकतो. खरं सांगायचं तर तुम्ही डॉक्टर असून सुद्धा तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र त्यांना खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला भूमी आणि पौर्णिमा तिथे आलेले असतात. जेव्हा ते अभिला तिथे बघतात तेव्हा मात्र त्यांना धक्काच बसतो. त्यांच्या पाठोपाठ रागिणी येते आणि रागिणी जेव्हा अभिजितला जिवंत बघते तेव्हा मात्र तिच्या तळपायाखालची जमीनच सरकते. ती स्वतःशीच बोलते, वाट लागली, अभि जिवंत कसा? आता अभि जिवंत आहे म्हटल्यावरती तो माझ्यावरती विश्वास ठेवणारच नाही. काही झालं तरी सुद्धा अभि आता मला शांतपणे जगू देणारच नाही, तो माझी पूर्णपणे वाट लावणारच. आणि जर का त्यांनी या सर्वांना सांगितलं की मीच त्याला मारलं होतं तर काय होईल माझं? मला लवकरात लवकर इथून पळ काढायला पाहिजे. तेवढ्यात मात्र अभिचं लक्ष रागिणीवरती जातो आणि तो मोठ्याने बोलतो, रागिणी पटवर्धन थांबा, कुठे चाललात तुम्ही रागिणी पटवर्धन? मुळात तुमची कुठेही जायची लायकी नाही. रागिणी पटवर्धन, खरं सांगायचं तर तुम्हाला आता धडा शिकवायची वेळच आली आहे. त्यावेळेला पौर्णिमा बोलते, अभि तुम्ही जिवंत होतात तर तुम्ही आलात का नाही? अभि कुठे होतात कुठे तुम्ही? त्यावेळेला लगेच अभि बोलतो, खरं सांगायचं तर मी जिवंत होतोच, पण मला मारण्यात आलं होतं. नशीब या भानुशालीचं, याच्यामुळेच मी वाचलो. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा त्रास होतोय. काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत आणि त्याचसाठी मी कोणताही प्रयत्न करेन. त्यावेळेला मात्र भानुशाली बोलतो, रागिणी पटवर्धन खरंच मला तुझी कीव येते कीव. रागिणी पटवर्धन, एक गोष्ट लक्षात ठेवायची, खरं सांगायचं तर मला असं वाटलं होतं की तू सुधारलेस, पण नाही, एक नंबरची खोटारडी आहेस तू.
मला तर तुझी लाज वाटते, लाज. आई म्हणण्याच्या लायकीचीच नाही तू. तेव्हा मात्र रागिणी पटवर्धन खूपच चिडलेली असते. रागिणी पटवर्धन मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता विषयच समाप्त झाला. काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट झालं पाहिजे आणि त्यासाठी मी काहीही करेन. त्यावेळेला रागिणी खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला रागिणी म्हणते, अभि अभि प्लीज समजून घे. अभि काय बोलतोयस तू, कळतंय का तुला? त्यावेळेला अभि बोलतो, गप्प बस, खरं तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. अगे एक नंबरची नालायक बाई आहेस तू, स्वतःच्या मुलाचा जीव घेतलास आणि परत या पद्धतीने बोलतेस. त्यावेळेला रागिणीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला पौर्णिमा बोलते, म्हणजे या बाईने जीव घेतला तुझा अभि? त्यावेळेला लगेच अभि बोलतो, हो, याच बाईने मला मारण्याचा प्रयत्न केला, उलट मारलंच ग मला, पण मी माझा श्वास रोखून ठेवला म्हणून मी जगलो. पण संकर्षण तुम्ही चुकीचं वागताय, तुम्ही असं वागलं नाही पाहिजे. खरं तर तुम्ही स्वतःच्याच मनाला विचारा तुम्ही कसं वागताय ते. खरं सांगायचं तर तुम्ही आकाशचा जीव वाचवणं भाग आहे, पण तुमचं वागणंच खरं तर खोट्यासारखं आहे. त्यावेळेला लगेच संकर्षण म्हणतो, माझं वागणं खोट्यासारखं आहे माझं? अहो तुम्ही काय बोलताय काय नाही कळतंय का तुम्हाला? अहो माझं वागणं जर का खोट्यासारखं आहे तर तुम्ही स्वतःच्या मनाला का विचारत नाही आहात की तुम्ही किती चुकीचं वागताय ते? ज्या माणसामुळे माझ्या बायकोचा जीव गेला त्या माणसाला मी वाचू? स्वतःच्या मनाला विचारा ना. तेव्हा लगेच अभि बोलतो, पण विचारायची गरजच नाही, कारण आकाशने तुमच्या बायकोला जरी उडवलं असलं असं तुमचं म्हणणं असलं तरीसुद्धा तो एक अपघात होता. हां, पण हा ॲक्सिडेंट घडवण्यात आला होता याची मला खात्री आहे. तेव्हा भूमी बोलते, अभि तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? तेव्हा लगेच अभि बोलतो, हो मी जे काही बोलतोय ते मला कळतंय आणि मला समजतंय. खरं सांगायचं तर मला आता समजतच नाहीये, तुम्ही प्लीज स्वतःला सावरा. खरं सांगायचं तर रागिणी पटवर्धन या बाईनेच आकाशच्या गाडीचे ब्रेक फेल केले होते आणि त्यातच तुमच्या बायकोचा जीव गेला, पण तुम्ही आकाशला दोष देताय. तुम्ही कसं वागताय कळतंय का तुम्हाला? जरा तरी विचार करून वागत जा. तेव्हा मात्र खूपच राग भूमीला आलेला असतो. त्याच वेळेला भूमी रागिणीच्या जवळ जाते आणि रागिणीच्या सणसणीत थोबाडीत मारते आणि रागिणीला म्हणते, रागिणी आता मी तुला सोडणार नाही. स्वतःच्या लेकाचा जीव घ्यायला मागे पुढे बघितलं नाहीस, पण आम्हाला देवदर्शनाला पाठवून तू आमच्याच गाडीचे ब्रेक फेल केले होतेस, म्हणूनच तुझ्यासारखी निर्लज्ज बाई खुश होती. मला खरंच या गोष्टीचं आश्चर्य वाटतं रागिणी पटवर्धन, तू कधीच सुधारू शकत नाहीस.
आत्ताच्या आता तुझं थोबाड घ्यायचं आणि तुझं थोबाड घेऊन आत्ताच्या आता इथून बाहेर पडायचं. त्यावेळेला लगेच रागिणी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता विषयच समाप्त झाला, आता मला काहीही केल्या काय करावं तेच कळत नाही. तेव्हा मात्र रागिणी खूपच हललेली असते. त्याच वेळेला लगेच संकर्षण बोलतो, या बाईमुळे माझा जी माझ्या बायकोचा जीव गेला, हिला तर मी आता सोडणारच नाही. त्यावेळेला लगेच भूमी संकर्षण जवळ जाते आणि बोलते, डॉक्टर संकर्षण बघितलं, माझा आकाश कुणाचाही जीव नाही घेऊ शकत. तुम्ही ज्या पद्धतीने माझ्या आकाशशी बोललात ना ती पद्धत चुकीची होती. खरं सांगायचं तर त्याच्याबद्दल बोलण्याचा अधिकारच तुम्हाला नाही आहे. कुणावरतीही आरोप करताना आधी आपण स्वतःचा सुद्धा विचार करायचा. काय ना डॉक्टर संकर्षण, माझ्या नवऱ्याचा जीव वाचवण्यासाठी मी तुमच्याकडे भीक मागितली असं तुम्हाला वाटत असेल तर अजिबात नाही. त्यावेळेला लगेच संकर्षण बोलतो, हे बघा भूमी महाजन, तेव्हा मी रागात होतो म्हणून असं वागलो, प्लीज तुम्ही उगाचच अर्थ वेगळा काढू नका. त्यावेळेला भूमी बोलते, अर्थ वेगळा काढू नका, ऑपरेशन चालू असताना कोण असं मधीच बाहेर येतं का? हे तुम्हाला शोभत नाही. आता तर मी तुम्हाला सोडणार नाही, मी तुमच्यावरतीच तक्रार दाखल करेन. माझ्या आकाशला जर का काही झालं ना तर बघा. तेव्हा मात्र संकर्षण भूमीकडे बघतच राहतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर भूमीने संकर्षणला पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.